मित्रांनो, आजची सुंदर कथा माणूस व देश. इमानदार सर शाळेत फार प्रसिद्ध होते, कारण ते नेहमी आपला विषय जरा वेगळ्या पद्धतीने शिकवीत असत. इमानदार सर हे राष्ट्रभक्त होते. त्यांना आपला देश, मातृभूमी याबद्दल प्रेम होते. ते एक उपक्रमशील शिक्षक असल्याने त्यांनी एके दिवशी मुलांना असाच एक उपक्रम सांगितला. भारताचा नकाशा भला मोठा नकाशा असलेला एक कागद त्यांनी बरोबर आणला. त्यावर विविध प्रांतांच्या हद्दी निरनिराळ्या रेषांनी दाखविलेल्या होत्या. शिवाय नकाशाच्या चित्राच्या मागेसुद्धा एक चित्र सरांनी काढला होता. मग त्यांनी कात्र घेतली. त्यामागील भागावर जे चित्र होते त्या चित्राचे तुकडे कापले. अर्थातच भारताच्या नकाशाचेही तुकडे एकत्रित करा आणि भारताचे नकाशाचे चित्र पूर्ण करा. समोर विद्यार्थी सरसावले. हे तुकडे वेडेवाकडे कापले गेले होते. बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रयत्न करून पाहिले, पण त्यांना ते चित्र जोडणे जमले नाही. त्याच वर्गात सलील नावाचा विद्यार्थी होता. तो पुढे आला आणि म्हणाला, सर, मला एक संधी द्या, मी चित्र पूर्ण करतो. सलील तुकडे जोडू लागला. त्याने नकाशाच्या बाजूने चित्र जोडले नाही तर मागील चित्राच्या बाजूने चित्र जोडायला सुरुवात केली. भारताच्या नकाशाच्या मागच्या बाजूला माणसाचा चित्र इमानदार सरांनी काढला होता. सलीलने माणसाचे चित्र जोडला आणि भारताचा नकाशा तयार झाला. इमानदार सरांनी सलीलला शाबासकी दिली आणि म्हणाले, देश म्हणजे सीमा नाही तर देश म्हणजे माणूस. माणूस जोडला की आपोआपच देश जोडला जातो. तात्पर्य एवढेच, माणसाचे हितसंबंध चांगले असले की देशाची एकात्मता सिद्ध होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.